Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री यांच्यासोबत सर्वपक्षीय भूमिपुत्रांची बैठक घेण्यात आली आणि या बैठकीत आश्वासन दिले आहे की केंद्रातील आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून पुढील 90 दिवसात म्हणजे 3 महिन्याच्या आत विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात येईल. राज्यातील 3 विमानतळाचे नामकरण होणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. या संदर्भातील बैठकीत सर्व पक्षीय कृती समितीतील मंत्री मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्याच उपस्थितीत हा निर्णय घेत असल्याचे कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी सांगितले. त्यांनी पुढे स्पष्ट केले की मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट हमी दिल्यामुळे आता आम्ही कोणत्याही प्रकारचे आंदोलन किंवा ॲक्शन करणार नाही.
देऊ असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. आणि याबाबत आजच्या या बैठकीमध्ये विशेषतः मंत्री गणेशजी नाईक साहेब, कपिल पाटील साहेब, स्वतः RamsethThakur, खासदार सुरेश म्हात्रेजी आणि ही सर्व मंडळी त्या ठिकाणी उपस्थित, या सर्वांच्या उपस्थित आज त्यांनी शब्द दिलेला आहे. बाळामामा म्हात्रे होते, या सर्वांच्या उपस्थित आज शब्द दिलेला आहे. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की 3 महिन्याच्या आत की 90 दिवसाच्या आत ह्या Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला ज्या प्रक्रिया केंद्रातल्या त्या पूर्ण करून नाव देतील असा विश्वास, असा शब्द त्यांनी आज दिलेला आहे.
पण नाव जर का
तर पॉलिसी केंद्राची आहे, केंद्राची पॉलिसी आहे. केंद्राची पॉलिसी असे की एक फॉर्मॅट ते देणार आहे आणि त्या फॉर्मॅट तुम्ही अर्ज आमच्याकडे द्यावं अशा प्रकारची चर्चा मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांकडे झालेली आहे. हा 3 Airport चं आहे. पंतप्रधानांनी परवाच पंतप्रधानांबरोबर मुख्यमंत्री चर्चा झाली आणि त्या चर्चांची पंतप्रधान साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक फॉर्मॅट देतो, फॉर्मॅट भरून द्या, 3 महिन्याच्या आतमध्ये आम्ही 3 एकूण महाराष्ट्रातले Airport जे आहेत त्यांची नावं देणार आहोत. कपिलजी पाटील साहेब होते, वनमंत्री गणेशजी नाईक होते, या ठिकाणी RamsethThakur स्वतः होते, माजी खासदार जगन्नाथ पाटील होते, बाळ्यामामा स्वतः होते, खासदार माजी आमदार सुभाष म्हात्रे होते, सुभाष भोईर, त्याच्यानंतर PrashantThakur आमदार होते, Maheshbaldi होते, मंदाताई म्हात्रे होते, राजू पाटील होते. अशा सर्व पक्षीय अशी लोकमंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यामुळे ही सर्व पक्षीयच बैठक झाली आहे आणि त्याप्रमाणे कृती समितीच्या नियोजनाप्रमाणे आज समाधानकारक उत्तर मिळालेलं, त्यामुळे पुढची कुठल्याही आम्ही ॲक्शन सध्या घेऊ शकत नाही.
40 लोक.